ठीक आहे, पुढील जी कमेंट आहे तर त्या कमेंटमध्ये विचारत आहे, सर झेड पी ज्युनियर इंजिनिअरची माहिती सांगा, काय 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 कामे असतात, कुठे काम करावे लागते व बाकी माहिती. बघा, जर तुम्ही झेड पी म्हणा किंवा कोणतेही पी डब्ल्यू डी म्हणा किंवा ज्युनियर इंजिनियर म्हणून जर कुठे जर तुमची पोस्टिंग झाली असेल तर त्या केसमध्ये सर्वात पहिलं जे महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे की संबंधित कामाचे तुम्हाला टेंडर जे असतात ते प्रिपेअर करावे लागतात, तयार करावे लागतात. ही तुमची मेन ड्युटी असते. त्यानंतर त्याप्रमाणे कामे होत आहेत का याची पाहणीसुद्धा तुम्हाला करावी लागू शकते. आणि कामे कुठे करावी लागतात याचं सरळ उत्तर आहे, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत जर तुम्हाला ही पोस्ट मिळालेली आहे तर त्यामुळे महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला जॉब करावा लागू शकतो. ठीक आहे, पुढील कमेंट अशी आहे, टाउन प्लॅनिंगमध्ये शिपाई पदाची काय कामे असतात, प्लीज रिप्लाय. शिपाई पदाची काय कामे असतात याबद्दल मी एक सांगणार की सर्वात पहिली गोष्ट की ही जी माहिती आहे, आपलं जे चॅनल आहे हे संबंधित विषयावर नाही आहे, पण तरी मी तुम्हाला सांगतो की जी कामं असतात ती सिम्पली आहेत की जे सिनियर राहतील त्यांना असिस्ट करणे हे शिपाई पदाचं कोणत्याही पोस्टमध्ये काम राहतं. आणि टाउन प्लॅनिंगमध्ये या या पदासाठी जे पण म्हणजे आपण म्हणू शकतो पोस्टिंग निघतील त्या संबंधित नोकरीच्या संबंधित ज्या वेबसाईट आहेत तिथून मिळतील. त्यामुळे मला असं वाटते की तुम्ही ही माहिती माझ्याकडून मिळणार नाही, तर संबंधित जे अदर यूट्यूबर आहेत किंवा जर तुम्ही स्वतःहून गुगल जर सर्च केलं तर ही माहिती तुम्हाला तिथे मिळू शकेल.